हॅलो, आता
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, महाराष्ट्राचे लोकप्रिय प्रदेशाध्यक्ष ravindra chavan साहेबांचा, भारतीय जनता पार्टीचा, ravindra chavan साहेब तुम आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा, ravindra chavan साहेबांचा.
दोन गोष्ट फार महत्त्वाच्या आहेत. ravindra chavan आगे बढो नाहीये, फक्त भारतीय जनता पार्टी, भारत माता की जय एवढंच बोलायचं. ravindra chavan हा व्यक्ती आहे आणि भारतीय जनता पार्टी ही विचारधारा आहे. त्यामुळे एखादा व्यक्ती मोठा करावा असं भारतीय जनता पार्टीमध्ये नाही. त्यामुळे जेव्हा कधी म्हणायचं तेव्हा भारत माता की जयच म्हणायचं आणि भारतीय जनता पार्टीच म्हणायचं. ठीक आहे.
भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. सर्वांनी बसून घ्यायचंय. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाणजी, सुहासजी माटे, योगेशजी आवळे, गोविंदजी गायकवाड, विनोदजी पानगिळे, अजयजी गमरे या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत मनसेच्या कामगार सेनेचे सर्व पदाधिकारी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. मी सुरुवातीला सुहासजी माटे यांना विनंती करतो की त्यांनी आदरणीय ravindra chavan यांचं स्वागत करावं. याशिवाय योगेशजी आवळे आणि वीरेंद्रजी ठाकूर यांची वेतन सल्लागार मंडळावर निवड झालेली आहे, त्याबद्दल हे दोन्ही मान्यवर आदरणीय रवी भाऊंच्या वतीने त्यांचा सत्कार स्वतः रवी भाऊ करतायत. योगेशजी आवळे आणि वीरेंद्रजी ठाकूर या दोघांचंही मनापासून अभिनंदन. त्यांची वेतन सल्लागार मंडळावर निवड झालेली आहे. खूप खूप शुभेच्छा. खरं तर कामगारांचे रक्षक आपणच आहोत अशा पद्धतीचा दावा mumbai मध्ये अनेकांनी केला, परंतु कामगारांच्या या संघटनेत आदरणीय रवींद्र चव्हाणजी यांच्या नेतृत्वात पुन्हा एकदा कामगारांना त्यांचा हक्क मिळण्यासाठी भारतीय जनता पार्टी मैदानात आली आहे आणि त्या संकल्पामुळे आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना सोडून भारतीय जनता पार्टीची साथ देण्यासाठी हे सर्व आपले मित्र उपस्थित आहेत. त्या सगळ्यांचं मी भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यालयामध्ये स्वागत करतो. यानंतर निलेशजी कोळेकर यांना विनंती करतो की त्यांनी पक्षप्रवेशासाठी व्यासपीठावर यावं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कामगार संघटनेच्या माध्यमातून ते काम करत होते, आता भारतीय जनता पार्टीमध्ये येत आहेत. गणेश गंधाळ, गणेशजी यांनाही विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर यावं. राजेंद्रजी धुमाळ, श्रीनिवासजी एकलवाल, विनोदजी कांबळे, महेंद्रजी पांडे, लक्ष्मण चौगुलेजी, रामजी यादव, प्रवीणजी पांडे, शरदजी अमगर, वैभव कोकरे, मल्हार महेंद्रजी पांडे, विवेकानंद कांबळे, राकेश यादव, राकेशजी, रामजी यादव, धर्मेंद्र यादव, मुकेशजी यादव, सचिन लवटे, अब्दुल फरीद, रामपती यादव, रुपेशजी कुमार, श्यामजी यादव, शैलेशजी यादव, दीपकजी शुक्ला, जावेदजी बैग, दयाल भोईर, सोनूजी प्रकाश, गौरवजी भगत, सचिनजी लवटे, राहुलजी यादव, गोरखनाथजी यादव, अजितजी खोत, सुमितजी ओहाळ, देवप्रकाशजी पाळ, सचिनजी यादव, दिनेशजी भालेराव, राकेश जयस्वार, विनोद कारखाने, प्रशांतजी दिवेकर, अजयजी मोरे, श्यामजी यादव, शैलेशजी यादव, विनयजी मिश्रा, राहुलजी जिरमाली, रोहनजी निकम, मिथिलेश गिरी, गोरखनाथजी सरोज, राहुलजी यादव. या सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये आजपर्यंत काम करणाऱ्या आपल्या कामगार मित्रांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी पुढे उभे राहावं, म्हणजे त्यांचा फोटो सेशन होईल. खरं तर ज्यांचं झालंय त्यांनी पुढे उभे राहायचंय फोटो सेशनसाठी, ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी फोटो सेशनसाठी पुढे उभे राहायचंय स्टेजच्या समोर, आणि ज्यांचा प्रवेश राहिलाय त्यांनी पाठीमागच्या बाजूने भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष ravindra chavan साहेबांच्या नेतृत्वामध्ये यांचा हा प्रवेश होत आहे. या सर्व मित्रांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. पंतप्रधान narendra modi यांच्या नेतृत्वात दोन हजार सत्तेचाळीस साली विकसित भारताचा संकल्प केलाय. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय devendra fadnavis साहेब यांच्या नेतृत्वात दोन हजार सत्तेचाळीस महाराष्ट्राला विकसित करण्याचा संकल्प केलाय आणि आपल्या सर्वांचे लाडके नेते भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष ravindra chavan साहेब यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टी सर्वच क्षेत्रामध्ये मार्गक्रमण करत आहे, आगेकूच करत आहेत. आणि आज कामगार क्षेत्र जे या सगळ्यापासून वंचित होतं त्या कामगार क्षेत्रामध्ये देखील भारतीय जनता पार्टीने भरारी घेतली आणि मोठ्या प्रमाणात आपल्या सगळ्यांचं सहकार्य या माध्यमातून सर्वांना मिळत आहे. मी सर्व कामगार मित्रांचं भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून स्वागत करतो. एक फोटो सेशनसाठी आपण सगळेजण उभं राहावं. बोलो भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
भारतीय जनता पार्टीचा.
खूप धन्यवाद. यानंतर मी सुहासजी माटे यांना विनंती करतो की त्यांनी कार्यक्रमाला संबोधित करावं. सुहासजी माटे.
नमस्कार. व्यासपीठावरती उपस्थित आपले अखिल भारतीय कामगार कर्मचारी संघाचे अध्यक्ष ravindra chavanजी, संयुक्त सरचिटणीस योगेशजी मोरे, उपाध्यक्ष विनोद गोगळे, साई गोगळे आणि वीरेंद्र ठाकूर आमचे मित्र आणि उपस्थित माझे जे पदाधिकारी आहेत ज्यांनी विशेष या प्रवेशासाठी प्र-, खूप प्रयत्न, चांगला प्रयत्न केला, विनोद आणि या दोघांनी मिळून आज गेल्या गेले गेले कित्येक दिवस नऊ जून दोन हजार पंचवीस या रोजी आज आप-, मिनिमम सेंट्रल मिनिमम वेजेसचं आपण एग्रीमेंट केलं चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि त्या मिनिमम वेजेस एग्रीमेंट झाल्यानंतर जी वाढ झाली पगाराची, त्याच्यानंतर बरेच दिवस खूप एअरपोर्टला साहेबांना सांगितलं की खूप एअरपोर्टला तुमच्यान चालू होती आणि काही मतभेद होते साहेब. म्हणजे ही सगळी मंडळी ही पूर्वी पण योगेश बरोबर आपल्या एकजुटीने गेले कित्येक वर्ष काम करत होती, आपल्याकडे येण्यासाठी इच्छुक पण होती. थोडे मतभेद असल्यामुळे ते मतभेदाचं परिवर्तन ते मत मनामध्ये नाही झालेलं आणि त्यांनी तीन चार दिवस झाले आपला मागचा प्रवेशाचा कार्यक्रम शुक्रवारी होता, त्या दिवशी पण कॅन्सल करण्यात आला, कारण काही लोक त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत होते, त्यांना समजवण्याचा प्रयत्न करत होते. पण ज्या पद्धतीने आपण ज्या काही गोष्टी तुम्ही आल्यापासून तीन, तीन महिन्यामध्ये चार महिन्यामध्ये ज्या गोष्टी आपण त्यांना क-, मिळवून दिलेल्या आहेत आणि मॅनेजमेंटनी ज्या प-, पद्धतीने पुढे येऊन सगळ्यांना मिनिमम वेजेसच्या अंडर कव्हर करून जे काय बेनिफिट्स होते त्या सगळ्या बेनिफिट्स पण द्यायला सुरुवात केलेली आहे. आज खूप दिवसानंतर त्या प्रयत्नाला यश येऊन आज या सगळ्यांनी आपल्याकडे प्रवेश केलेला आहे. मी त्यांचा खूप खूप धन्यवाद करतो आणि सगळ्यांना विनंती करतो की या पक्षामध्ये
ज्या पद्धतीने चव्हाण साहेबांनी नेतृत्व घेतलेलं आहे या पक्षामध्ये आपल्या सगळ्यांना न्याय मिळेल आणि आपलं खूप खूप अ, अभिनंदन करतो प्र- आपल्या या प्रवेशाच्या ह्याच्या निमित्ताने आणि मी आपले दोन शब्द संपवतो.
खूप खूप धन्यवाद साहेब. यानंतर आणखी काही प्रवेश आहेत, पण त्याआधी भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवी भाऊंना विनंती करतो की त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करावं.
सर्वांना विनंती आहे, दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा. आज आपण सर्वजण ज्या विश्वासाने भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केलाय, मी आपणा सर्वांना आश्वासित करतो की आपण सर्वजण आदरणीय देशाचे पंतप्रधान narendra modi यांच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये सामान्य जनतेच्या हिताच्या दृष्टिकोनातून जे जे करता येऊ शकतं ते प्रामाणिकपणे करण्याचं काम आम्ही व्यासपीठावरची सगळीजण ही एकत्रपणे करू. आपल्याला सर्वांना माहीत आहे की आपण सर्वजण गेल्या अनेक वर्ष एक ज्या ताकदीने एका संघटनेमध्ये काम करत होता, मला त्याची सर्वांची कल्पना आहे. त्यामुळे आज तुम्ही भारतीय जनता पार्टीवरती ज्या ताकदीने विश्वास ठेवून इथे आलात, मी तुम्हाला आश्वासित करतो की आपल्या कुठच्याही विश्वासाला आम्ही सर्वजण तडा जाऊ देणार नाही आणि त्या पद्धतीने काम करू. त्यामुळे येणारा काळ हा आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात घ्या की सेंट्रल वेजेसेस जे आहेत त्या सेंट्रल वेजेसेस आपल्याला लागू झालेल्या आहेत आणि त्यामुळे आपोआप वर्षातून दोन वेळेला तुमचा पगार हा असाच वाढणार आहे हे आपण सर्वांनी लक्षात घ्या. त्यामुळे पुन्हा कोणाकडे यायची गरज नाही आणि कोणाला काही विनंती करायची गरज नाही. त्यामुळे सहजपणे नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात हे सगळ्याच्या सगळं सुरू झालंय. कायद्यांमध्ये असणारे अनेक जे बदल हवे आवश्यक आहेत ते येणाऱ्या काळामध्ये कसे करता येऊ शकतील. आज तुम्ही जोडले गेला आहात, तुम्हाला अजून बेनिफिट ज्याला म्हणतो तो कसा मिळवता येऊ शकतो याचा सुद्धा येणाऱ्या काळामध्ये विचार आम्ही सर्वजण मिळून नक्की करू. त्यामुळे आपण निशांतपणे म्हणजे शांतपणे एवढंच फक्त लक्षात घ्या की आपण सर्व्हिस देणारी व्यक्ती आहोत, त्यामुळे आपली सर्व्हिस जी आहे किंवा आपण जी सेवा देतो आहोत ती सेवा अतिशय चांगल्या पद्धतीने कशी होईल आणि कोणीही असं म्हणता कामा नये की यांच्या सेवेमध्ये कुठेतरी अडचण ही लोकं करतायत. तुम्ही आता सर्वजण सगळेच आलेत ना, सर्वच्या सर्वजण एकत्र आहात, त्यामुळे कोणीही राजकारण तरी करणार नाही की मला असं झालं मला तसं झालं. त्यामुळे सगळ्यांनी मिळून प्रामाणिकपणे काम करा. ज्या कंपनीसाठी आपण काम करतो त्या कंपनीला येणाऱ्या काळामध्ये तुमची ताकद ही आपोआप लक्षात येणार आहे, कारण तुम्ही सगळेजण एकत्र आहात. आणि एक लक्षात घ्या की आम्हाला त्याच्यामधला काही बेनिफिट हवा आहे का, तर नको आहे. तुम्हाला जे जे हवं आहे ते आम्ही मागण्याचा येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के प्रयत्न करू. पुन्हा एकदा ज्या विश्वासाने तुम्ही आलात, लक्षात घ्या, narendra modi यांच्या नेतृत्वात आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वात प्रत्येक गोष्ट लोकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून कशी करता येऊ शकते त्याचा आम्ही प्रामाणिकपणे विचार करतो. वेगवेगळ्या आयाम यामध्ये कसे आणता येऊ शकतील त्याचाही विचार करतोय. आज ते सर्व सांगणं योग्य नाही, केल्यानंतर तुमच्या सगळ्यांच्या लक्षात येईल आणि आम्ही ते सर्व करून दाखवू, एवढंच आपणा सर्वांना सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. खरं तर कामगारांच्या क्षेत्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि पंतप्रधान narendra modi महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय devendra fadnavis साहेब यांच्या नेतृत्वात होत आहे. आजपर्यंत मनसे किंवा शिवसेना यांचं वर्चस्व असलेली ही संघटना आता रवी भाऊंच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीमध्ये आलेली आहे आणि आपल्या सर्वांचं स्वागत. आणखी काही प्रवेश आपल्याला या ठिकाणी करायचे, लोडिंग विभागाचे हे सगळे प्रवेश आहेत. मी संजयजी गुंडके यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. दत्ताजी भोसले, निलेशजी कोलेकर, विवेकानंदजी कांबळे, संजय गुंडके, उल्हास ठाकूर, संकेत देवळेकर, हनीफ शेख, जितेश गिरी, नारायणजी, उल्हास ठाकूर, चंद्रेश पुजारी, रुपेश खिल्लारी, नितेश टोंबरे, प्रदीप कुमार, कृष्णवाल गुप्ता, संकेतजी देवलेकर, रुपेशजी विचारे, गौरंग परबजी, राहुलजी पाटील, सचिन भिल्लन, अरसलन शेख, रियाज शेख, स्वरूप मालिसारे, प्रीतमजी कांबळे, शाहनवाज कुरेशी, मन्नुद्दीन कुरेशी, उबेद शेख, ऋतिक पटेल, गणेश पवार, आदेश पवार, जितेश गिरी, नारायण, प्रथमेश माडवलकर, संजय गुंडके, दत्ता भोसले, उल्हास ठाकूर, हनीफ शेख या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत. चेतनजी पवार, राहुलजी गायकवाड, प्रदीप देवणे, मिलिंद कदम, सोबिन खान, नितीन नारकर, वाशिम शेख, करणजी कोळी, संभाजी अलदार, संतोषजी तिरोलकर, प्रवीणजी सिरसाट, निलेशजी गुप्ता, सल्लाउद्दीन शेख, रवींद्र मैन, शिवनकर यादव, अशोकजी सीतप, राजकुमारजी जयवाल, गणेशजी कुमार जयस्वाल, एच पी गुप्ता, रणजितजी यादव या सर्व मान्यवरांचं भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून स्वागत. रवी भाऊंच्या नेतृत्वामध्ये कामगारांची अखिल भारतीय अशी संघटना आपल्या नेतृत्वामध्ये स्थापन झालेली आहे. अखिल भारतीय कामगार कर्मचारी संघ च्या माध्यमातून ह्या सगळा प्रवेश आणि आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आपल्या हितांचं रक्षण करण्याचं काम भारतीय जनता पार्टी निश्चित करेल, कारण आपण कामगारांच्या क्षेत्रामध्ये जनतेची सेवा सातत्यानं करत आहात आणि आपले पंतप्रधान narendra modi जी, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रविभाऊ चव्हाण हे सातत्यानं जनसेवेसाठी आग्रही असतात. फोटो सेशनसाठी थोडं दोन रांगा करा, दोन टप्प्यामध्ये करूया. ज्यांचा गर्दी न करता आपण दोन टप्प्यामध्ये फोटो सेशन करूया. एका टप्प्यामध्ये एक ग्रुप थांबेल आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये दुसरा ग्रुप थांबेल, त्यामुळे गर्दी होणार नाही. ज्यांचा प्रवेश राहिला असेल त्यांनी कृपया व्यासपीठावर यायचंय. डबल लाईन करा, एक पुढची लाईन बसा आणि मागची लाईन उभं राहा, म्हणजे दोन लाईन होतील. दोन लाईन करा. सगळ्यांना विनंती आहे की थोडं व्यास स्टेजवर या, आपण थोडं स्टेजवर या म्हणजे सगळे दिसाल. या स्टेजवर या, स्टेजवर या, डाव्या बाजूला जे स्टेजवर या मागे. बोलो भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. सर्वांचे आभार, खूप खूप धन्यवाद.
हा जगदीश खांडेकर. हो हो, आहे, मी बघतो तुम्हाला कधी.